नमस्कार, मी प्रीती. प्रीती व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवरती मी आजपासून माझं डेली रुटीन शेअर करणार आहे, माझे अनुभव शेअर करणार आहे. कलेची देखील मला आवड असल्यामुळे ती देखील मी इथे शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघत राहा. सगळ्यात पहिल्यांदा आपण आलो आहे किचनमध्ये, जिथे दिवसातला बराचसा वेळ माझा जातो. सकाळचा ब्रेकफास्ट असतो, त्यानंतर स्वयंपाक असतो, रात्रीच्या जेवणाची तयारी असते. सो असा बराचसा माझा वेळ हा किचनमध्ये जातो आणि कुकिंगची मला आवड आहे, त्यामुळे मी स्वयंपाक आवडीने करते. तर आज मी सकाळी माझं काम आवरून गेले होते थोडंसं सामान आणण्यासाठी, त्यामुळे मी स्वयंपाकाचा व्हिडिओ आज शूट नाही करू शकली आहे. पण मी जेवणासाठी काय काय बनवलं आहे ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. सो चला. आज मी मेथीचा पराठा केला आहे, मसाले भात केला आहे, अळूवडी पण केली आहे आणि पनीरची भाजी. आणि आता उन्हाळा आहे, सो ताक आणि सॅलड किंवा कोशिंबीर हे आमच्याकडे दररोज असतंच कंपल्सरी. ताक पण असतं, पण उन्हाळ्यामध्ये थोडंसं ताक शरीरासाठी चांगलं पण असतं. सो मगाशी म्हटलं तसं मी सामान आणायला गेले होते, तर बघूयात मी काय काय सामान आणलंय. हे पूजेसाठी लागणारं तेल आहे. हा गूळ केमिकल विरहित गूळ आहे. साबुदाणा, उपास असतातच आमच्याकडे बऱ्यापैकी, त्यामुळं साबुदाणा लागतो. खरं सांगायचं तर आमचं घरचंच किराणा शॉप आहे, त्यामुळं तिथूनच आम्ही सामान घेतो. हे डाळवं आहे, उडदाची डाळ इडली वगैरे त्यासाठी लागते उडदाची डाळ. ही पण अनपॉलिश्ड डाळ आहे. सगळ्या डाळी अनपॉलिश्ड चांगल्या असतात तब्येतीला. तीळ, गावरान तीळ आहेत, पांढरे तीळ नाही आहेत हे, गावरान तीळ आहेत. ज्वारी, हरभऱ्याची डाळ ही पण अनपॉलिश्ड आहे. सगळ्या डाळी अनपॉलिश्ड चांगल्या असतात. ही मसूरची डाळ आहे. मसाले, पाणीपुरी मसाला, पाणीपुरी खूप आवडते आमच्या घरी, सो मी बनवते घरी, तर त्यासाठी पाणीपुरी मसाला. बाकी मिसळ मसाला आहे, सब्जी मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे, सांबर मसाला.
सोया चंक्स हे पण तब्येतीसाठी चांगले असतात. सो प्रत्येक महिन्याला मी हे एक पॅकेट घेतेच सोया चंक्सचं. Paneer, cheese, butter, handwash, Lizol फरशी पुसताना याचा स्मेल पण चांगला येतो आणि फ्रेश वाटतं फरशी पुसल्यावर. सो लायझॉल, कम्फर्ट हे कपड्यांमध्ये कपडे धुतल्यानंतर चांगला येतो स्मेल कम्फर्ट वापरलं तर. मॅगी मसाला, हा व्हेज कोल्हापुरी मिक्स आहे. भांड्याचा साबण, रूम फ्रेशनर, साबण आणि लिक्विड दोन्ही दोन्ही वापरते मी. क्लिनिंगसाठी हार्पिकची बॉटल. सो अजून काय पोहे आहेत, नाश्त्यासाठी लागतात. चुरमुरे आणलेत, भेळ वगैरे बनवायला, चिवडा बनवायला लागतो. सो आणि हे मोठेवाले चुरमुरे आहेत, हे असे यामध्ये अजून छोटे पण येतात, पण हे मोठेच आमच्या घरी जास्त आवडतात, त्यामुळे मी हे घेते मोठे. मखाणे, मखाणे पण तब्येतीसाठी चांगले असतात, सो मखाणे पण खाल्लेले चांगले असतात. सो ही सगळी मी शॉपिंग करून आली आहे आज. तर व्हिडिओला आता इथेच मी एंड करते. सो व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.